राजकीय नेत्यांनी नेमक्या काय प्रतिक्रिया दिल्या आहेत, आपण त्यासुद्धा पाहूयात.
पुण्यामध्ये जास्त पाणी सर्व परिसरामध्ये वाहून गेलेलं आहे आणि पाणी साचलेलं आहे. त्यामुळे तिथं सर्वात आधी मी collector, Pune municipal commissioner, Pimpri municipal commissioner, police commissioner, त्याचबरोबर SDRF, NDRF यांना सूचना दिल्या. तात्काळ आपण आणि लोकल ज्या आपल्या लोकल बॉडीज आहेत त्यांची जी यंत्रणा आहे, फायर ब्रिगेड आहे, या सर्व यंत्रणा काम करतायत. मी आर्मीला देखील अलर्ट राहण्याच्या सूचना केलेल्या आहेत. मेजर जनरल अनुराग वीज म्हणून आहेत, त्यांनाही मी फोन, आता ते स्पॉटला आहेत, अनुराग वीज मेजर जनरल पुण्याचे. मी कर्नल संदीप यांनाही फोन केला होता आणि त्यांनाही सांगितलं की आर्मीच्या ज्या रेस्क्यू टीम आहे, नेव्हीच्या ज्या रेस्क्यू टीम आहे, एअरफोर्सच्या, त्याही तैनात ठेवा, आवश्यकता भासल्यास त्यांनाही मूव्ह करा.
नागरिकांना सगळ्यांना आव्हान आहे, सगळ्या गोष्टी सुरक्षित पद्धतीनं कशा राहतील याबद्दल शासन खबरदारी घेत आहे. आमच्या प्रशासनातले सगळे अधिकारी खबरदारी घेत आहेत. आम्ही सगळेजण बारकाईनं लक्ष ठेवून आहोत. आम्ही ज्यावेळेस आवाहन करू त्यावेळेस मात्र ते आव्हानाला लगेचच प्रतिसाद आपल्याकडनं, नागरिकांच्याकडनं मिळावा. आत्ताच्या घडीला थोडंसं येलो अलर्ट असेल किंवा ऑरेंज अलर्ट असेल हे जाहीर झालेलं असल्यामुळं ज्यांना फारच गरजेचं आहे आणि बाहेर पडल्याशिवाय गत्यंतर नाही अशांनीच बाहेर पडण्याचा प्रयत्न करावा. ज्यांना घरात थांबता येईल त्यांनी घरातच थांबावं, अशा पद्धतीनं माझं त्यांना आव्हान आहे.
कालपासून संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये प्रचंड पाऊस पडतोय. आपल्या शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या मुठा नदीवरील जी धरण साखळी आहे त्याच्यामध्ये पानशेत आहे, वरसगाव धरण आहे आणि खडकवासला या तीनही धरणाच्या परिसरामध्ये प्रचंड पाऊस झाला आणि स्वाभाविकपणे काल रात्रीपासून मोठ्या प्रमाणात विसर्ग पाण्याचा मुठा नदीत करण्यात आलेला आहे. रात्री जवळपास 25,000 क्युसेकनं, नंतर 40,000 आणि सकाळी 7 वाजता जवळपास 50,000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग करण्यात आला आणि त्यामुळे स्वाभाविकपणे आपल्या शहरातील वेगवेगळ्या भागांमध्ये सोसायटी असेल, वस्ती असेल, घरांमध्ये पाणी जाण्याचे प्रकार खूप मोठ्या प्रमाणात झालेले आहेत. मग सिंहगड रोड आहे, पुलाची वाडी आहे, खिलारेवाडी, संगमवाडी परिसर आहे, पाटील इस्टेटचा सगळा आमचा परिसर आहे, बिबेवाडी सारख्या भागामध्ये पाणी. त्यामुळे माझी पुणेकरांना हीच विनंती आहे की आपण थोडी काळजी घेऊया. रेड अलर्ट जाहीर केलेला आहे. माननीय जिल्हाधिकारी असेल, पुण्याचे महापालिकेचे आयुक्त असतील सुहास दिवसे आणि राजेंद्र भोसले. मी दिल्लीत असल्यानं अधिवेशन सुरू आहे संसदेचं, तरी सुद्धा पहाटेपासून या दोघांच्याही संपर्कात आहे, सगळ्या यंत्रणेचा आढावा घेतोय.
मला वाटतं पुण्यामध्ये आज मोठ्या प्रमाणावर पावसाचा अलर्ट आहे. त्या ठिकाणी प्रशासन अलर्ट होईलच. मी सुद्धा माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या, पालकमंत्री अजितदादा आहे, त्यांच्याशी बोलेल. पण मला वाटतं त्यांनी यापूर्वीच पालकमंत्री म्हणून त्याची दखल घेतली आहे, मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली आहे. तर जी काही परिस्थिती तयार होईल त्याला परिस्थितीला प्रशासन त्या ठिकाणी योग्य पद्धतीने काम करेल.
ट्रेनिंग ऑलरेडी दिलेलं असतं, एकतर त्याचं एक वेगळं डिपार्टमेंट आहे क्रायसिसचं, त्याच्यामुळे काही वेगळं ट्रेनिंग द्यायची गरज नाही. अहो, अगदी छोटीशी गोष्ट आहे, काल जेव्हा तुम्ही धरणातलं पाणी सोडणार होता तेव्हा तुम्ही त्या भागातल्या लोकांना अलर्ट का नाही केलं? काल जर एक फोन किंवा निरोप जाऊन लोकांना एक भोंगा वाजवला असता, यंत्रणा लावली असती सरकारनी, तर हजारो लोक आज वाचली असती. त्यांना आपण शिफ्ट केलं असतं ना कुठेतरी. अर्ध्या एक तासामध्ये पुरी मुवमेंट करून दिली. लहान लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक, आज कोण गच्चीवर बसलंय, कोण जीव वाचवतंय. भयानक परिस्थिती आहे पुण्यामध्ये, भयानक. Complete failure of the government, complete failure.
महाराष्ट्राचा जी काही नैसर्गिक व्यवस्था आहे ती संपवण्याचं काम विकासाच्या नावाने भाजप प्रणित सरकारने केलेलं आहे, हे स्पष्ट झालेलं आहे. लोक मरोत की वाचोत त्याच्याशी लेणं देणं नाही. अजूनही पुण्यामध्ये लोकांना एअर लिफ्टिंग करावं लागतं आहे, कोल्हापूरमध्ये तीच परिस्थिती आहे, सांगलीमध्ये तीच परिस्थिती आहे.
बजेटची वाहवा करतायत महाराष्ट्रातले भाजपचे नेते, मिंदे गटाचे नेते, मुख्यमंत्री, वा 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 म्हणे काय बजेट, काय बजेट. 18,000 कोटी पुराशी सामना करण्यासाठी जर बिहारला दिले जात आहेत, त्यांना हा महाराष्ट्रातला पूर दिसत नाही का? या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, आमच्या उपमुख्यमंत्र्यांना एक शब्द तरी त्यांनी बोलावा की बिहारला पूर परिस्थितीशी सामना करण्यासाठी 18,000 कोटी दिलेत, आम्हाला निदान 1,000 कोटी तरी द्या, 1,800 कोटी तरी द्या. हे सांगण्याची हिंमत ज्या सरकारमध्ये, ज्या राज्यकर्त्यामध्ये नाही, त्यांनी महाराष्ट्राच्या सत्तेच्या खुर्च्या उभवू नयेत असं माझं स्पष्ट म्हणणं आहे.